नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 23 जुलै प्रोमध्ये भुवनेश्वरी चारुहासची आणि त्यासोबत चारुलताची पण चेष्टा करते. त्यामुळे चारुहासचं डोकं चांगलंच सटकतं. तो तिचा हात पकडतो आणि ओढत खाली घेऊन जातो. आता सगळेजण त्यांच्या मागे पळत असतात. चंची म्हणते, मावशी सोडा मावशीला. चारुहास भुवनेश्वरीला म्हणतो, माझ्या घरात तुला जागा नाही, आणि तो तिला घराबाहेर ढकलतो. भुवनेश्वरी पडायला लागते, स्वतःला सावरते. दाराच्या बाहेर उभा राहून म्हणते, आज तुम्ही हाताला धरून आमासनी घराबाहेर काढलं, लई मोठी चूक केली आहे तुम्ही. बोट करून म्हणते, नाही तुम्हाला एक दिवस गुडघ्यावर आणलं तर ही नावाची भुवनेश्वरी नाही. भुवनेश्वरीचा अजूनही माज उतरला नाही. हे बघून चारुहास निगेटिव्ह मान हलवतो. चंची मात्र चांगलीच रडत असते. ती मनात म्हणते, आता मला पण बाहेर फेकणार, मम्मी पण इथं नाही, आता मी कुठे जाऊ? आता येणार खरी दुर्गी आणि चंचीची मजा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.